प्रेम जय भीम. आपले RK Bhatkar YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे.
व्हिडिओ आवडल्यास
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा.
उपासक उपासिका संघांचा, बाल बालिकांचा, सर्वांना जय.
या जिल्ह्यामध्ये गतिमान केली, तिला एक वेग आणला आणि या संघटनेला जिवंत ठेवण्याचं काम केलं, असे आमचे विजयजी चोरपगार साहेब. राष्ट्रीय पातळीवर मोठं कसं करता येईल यासाठी ते अहोरात्र झटत असतात. आपण पाहतो आहे त्यांची तब्येत आता काही
रोशनी के संग चांदनी के सौदागर नजर आते हैं. देश विकणारे लोक, देशाची संपत्ती मुठभर उद्योगपतीच्या ताब्यात द्यायची, गव्हर्नमेंटचे सार्वजनिक उपक्रम नफ्यामध्ये चालणारे, जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं मुंबईचं एअरपोर्ट होतं, ते अदानीच्या नावानं झालं. लक्षात आलं का? म्हणजे सरकारची संपत्ती उद्योगपतींच्या ताब्यात द्यायची, नोकऱ्या ज्या आहेत त्या बंद करून टाकायच्या. उच्च नोकऱ्या UPSCच्या 2018 मध्ये ज्यांचं सिलेक्शन.
केवळ उत्सव म्हणून कार्यक्रम साजरे करायचे नाहीत हे मी अनेक सभांमधून सांगत असतो. उत्सव प्रिय होऊ नका, आपण निर्माण करण्याच्या दृष्टीनं कामाला लागा, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. या ठिकाणी बाळासाहेबांनी चौफेर चर्चा केली, संवाद साधला. या ठिकाणी काही लोक EVMच्या माध्यमातून सत्ताधीश झाले आणि या देशात अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रयत्न करतात आहे. अंधश्रद्धेच्या गर्तेतून माणूस बाहेर काढण्याचा प्रयत्न आंबेडकरी विचार, फुलेचा, छत्रपती शाहूंचा विचार, फुलेंचा विचार, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. पण ही मंडळी त्याच्या पलीकडे निघू लोकांना येऊ देत नाही. अशा स्थितीत मग बाळासाहेब गावंडे असतील किंवा सालोडकर सर असतील, या साऱ्यांनी आता त्यांच्या त्यांच्या परिसरात जाऊन बहुजनांमध्ये याची पेरणी केली पाहिजे. त्यांना सांगितलं पाहिजे की भारतीय बौद्ध महासभा देश पातळीवर कार्यरत आहे आणि अशा प्रकारचे शिबिरं राबवते, तुम्ही देखील राबवण्याची गरज आहे, मी तुमच्या सोबत आहे. आणि बाळासाहेबांनी जर मला बोलावलं तर मी अतिशय आनंदाने तुमच्या सह त्यांच्या कार्यक्रमाला जाईल.
तयारी आहे? वाटते तुम्हाला की कुणब्यांनी देखील धम्म प्रबोधनाची शिबिरं राबवली पाहिजे, की कुणब्यांच्या पुढाऱ्यांनी येऊन तुमच्या सभेत भाषणं केली पाहिजे? असं नका करू. बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर, मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका अतिशय चांगल्या प्रकारची मांडणी करू शकतात. त्यामुळे आता हा बदल झाला पाहिजे. गेली अनेक वर्षे मी काही वर्षापूर्वी भाषणातून बोलायचो, सतरंजी टाकणारे, बॅनर लावणारे काही विशिष्ट वर्गातले लोक होते. ही व्यवस्था बदलली पाहिजे म्हणून मी 1994 पासून सतत बोलतोय. कुलदीप पाटील गावंडे, अरुण पाटील गावंडे हे भाषण करायला आणि लोखंडे साहेब आणि हे सगळे कार्यकर्ते त्यांच्या भाषणासाठी व्यवस्था करायला. ही व्यवस्था बदलली पाहिजे कडे हो. हे व्यवस्था बदलवण्याचं काम तुमच्या हातात आहे. आता यापुढे तुम्हाला भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी अत्यंत निष्णांत आहेत, जे याच्यावरती देखील बोलतात. तुमच्यामधल्या केंद्रीय शिक्षिका जे आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारचे अंधश्रद्धा आणि बुवाबाजीवरती उदाहरणं देतात, चांगल्या प्रकारचे उदाहरणं देतात आणि अंधश्रद्धा कशी पसरवल्या जात आहे हे सांगतात. तेव्हा ही मंडळी आता कुणब्यांमध्ये गेली पाहिजे. बाळासाहेबांनी त्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि ते पुढाकार घेतला, जर त्यांनी पुढाकार घेतला तर आपण सारेच्या सारे त्यांच्या मदतीला गेलो पाहिजे. त्यासाठी कार्यरत व्हा. तुमच्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा प्रदान करतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.
विनंती करतो की त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला शुभेच्छा प्रदान कराव्या.
तथागत सम्यक संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई भीमाई या आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी वंदन करून आज धामणगाव धम्म शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थात या ठिकाणी हा एक चांगला उपक्रम इथल्या भारतीय बौद्ध महासभेच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी शाखेच्या वतीने सुरू केला. माझी पहिली वेळ आहे आपल्या या शिबिरामध्ये येण्याची. खरं म्हणजे धामणगावला तसं आपण शिबिरांच्या वेळेस भेटलोय, धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिराच्या वेळेस, समारोपाच्या वेळेस, आणि त्यामुळे आपली शिबिरं नित्य नियमाने लागत असतात भारतीय बौद्ध महासभेची. खऱ्या अर्थानं आजच्या शिबिरामध्ये आपल्याला दिसतंय अतिथीगण हे आपले विचारपीठावर आपापले विचार व्यक्त केलेत. त्यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका आजच्या प्रसंगी जी सादर केली गेली ती कुमारी भाविका बागडे ही आमची विद्यार्थिनी, की जिने खऱ्या अर्थानं या शिबिराची दिशाच बदलवून टाकली. रमाईचं वास्तववादी दर्शन अशा प्रकारे आपल्या समोर येऊन तितक्याच ताकदीने मांडण्याची कुवत आमच्या या विद्यार्थिनीमध्ये आहे आणि त्यामुळे निश्चितच या शिबिराला एक वेगळं महत्व प्राप्त झालं आहे. मी या ठिकाणी बसलेल्या तमाम सर्वांना विचारेल की तुमच्यामध्ये किती विद्यार्थी बसले आहेत, किती विद्यार्थी आहेत? हात वर करून सांगा मला, किती विद्यार्थी आहेत तिथे बसलेले आहेत? किती विद्यार्थी आहेत? फक्त 3-4 विद्यार्थी, 5 मध्ये हेच आहे का विद्यार्थी सर्व? मी पहिल्यांदा विद्यार्थी आहे, तुमच्यामध्ये विद्यार्थी आहेत का? शिबिराचा काहीतरी उद्देश असला पाहिजे. इथे विद्यार्थी म्हणजे केवळ 8वी 10वी 12वी शिकणारे, पहिला वर्ग शिकणारे विद्यार्थी नाही, तर विद्यार्थी म्हणजे जन्मापासून तर मृत्यूपर्यंत प्रगतीच्या दिशेने जाणारे आम्ही सर्व विद्यार्थी आहोत. ही भावना आपण सर्वांनी घेऊन जगलो पाहिजे. राहिला प्रश्न श्रद्धेचा, अंधश्रद्धेचा. त्या अंधश्रद्धा आपण केव्हा सोडून दिल्या? बरोबर आहे, 14 ऑक्टोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या धर्मात आम्ही पिचत होतो, नरकात पडलो होतो, त्या नरकाच्या बाहेर काढण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्या दिवसपासून आमच्या ठिकाणचे सारे दगडाचे देव गिव कुठे गेले? अरे आमचे आई वडील आजोबा गरीब होते, अशिक्षित होते, पण बाबासाहेबाच्या एका आदेशानं घरातले सारे देवा विसर्जित करून टाकले. ही त्यांची शिकवण, ही बाबासाहेबांची शिकवण घेऊन आपण जगतो आहोत. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की निश्चितपणे आपण या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांच्या मातृसंस्थांचं काम, बाबासाहेब आंबेडकरांच्या मातृसंघटनेचं काम, मग ती भारतीय बौद्ध महासभा आहे, ती समता सैनिक दल आहे आणि बाळासाहेब श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर ज्याचं नेतृत्व करत आहेत ते वंचित बहुजन आघाडी आहे. ही आपल्या मातृसंघटनेच्या माध्यमातून आपला हा रथ, प्रगतीचा रथ आपण पुढे नेण्याचा संकल्प करूया. राहिला प्रश्न, अनेक विचारवंतांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं आणि आताच आमचे मार्गदर्शक चोरपगार साहेबांनी अपेक्षा केली की खऱ्या अर्थानं या शिबिरांची गरज कुठे आहे. या शिबिरांची गरज जिथे आमचे ओबीसी बांधव बसले आहेत, जिथे आमच्या ओबीसी बांधवांच्या वस्त्या आहेत, त्या वस्त्यांमध्ये जर खरोखर शिबिर लागलं तर निश्चितपणे परिवर्तनाची दिशाच बदलून जाणारी ताकद या शिबिरांमध्ये आहे. याची देखील आपण दखल घ्यावी. निश्चितपणे पुन्हा एकदा मी तुमचा धन्यवाद देतो तुम्हाला या ठिकाणी, कारण की तुम्ही उन्हातानाची पर्वा न करता उन्हाचा तरी पण तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात निश्चितपणे आणि मला इथे बोलावून माझा मान सन्मान केला. आमचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे या ठिकाणी आलेले आपल्या नजीकच्या चांदूर रेल्वेचे आमचे संघटक आठवले सर आहेत. या ठिकाणी प्रामुख्याने आमचे नागदेव सर आहेत बडनेराहून आलेले आणि विशेषतः या कार्यक्रमाचं जे या ठिकाणी फोटोग्राफी करतायत ते आमचे भटकर साहेब भारतीय बौद्ध महासभेचे संघटक आहेत. युट्यूब चॅनलच्या वतीनं हा कार्यक्रम सर्वत्र प्रसारित केला जाईल याचीही त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. निश्चितच पुन्हा एकदा या निमित्तानं मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
म्हणजे तालुका शाखा भारतीय बौद्ध महासभा धामणगाव रेल्वे च्या विद्यमाने आणि समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन शिबिर व धम्म प्रबोधन शिबिर या कार्यक्रमाचं या ठिकाणी यांच्याकडून हे बक्षीस या ठिकाणी देण्यात आणि हे तृतीय क्रमांकाचं जे बक्षीस आहे हे आयुष्यमान विशाल भाऊ सुटे यांच्याकडून आहे हे बक्षीस. दिवंगत वर्षाताई पंढरीनाथ सुटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे बक्षीस देण्यात येत आहे. पाटे साहेब यांच्याकडून हे बक्षीस आहे. 1500 रुपये रोख दिवंगत गुलाबरावजी कवाडे साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे बक्षीस या ठिकाणी देण्यात येत आहे. सुरेंद्र यांना देण्यात येत आहे प्रथम क्रमांक. मी सन्मान्य विजयरावजी चोरपगार साहेब, प्रकाशजी बोरकर साहेब आणि विजयरावजी लोखंडे साहेब हे बक्षीस मनोहर सर यांच्याकडून देण्यात येत आहे. सन्मान्य मनोहर सर यांना सुद्धा या ठिकाणी मी आमंत्रित करतो की त्यांनी सुद्धा यावं जर उपस्थित असतील तर. मिळालेला आहे. सुनीताताई भोजराज दिगाडे या सुनीताताईसाठी एकदा मी या सुनीताताईला या पटकावलेला आहे. मदनजी खंडारे साहेब, संरक्षण सचिव अमरावती जिल्हा, सोबतच विलासजी आठवले साहेब उपाध्यक्ष अमरावती जिल्हा आणि विलासरावजी नागदेवे साहेब समता सैनिक दल बडनेरा यांना या ठिकाणी मैत्री महेंद्र डोईफोडे हिने प्रथम क्रमांकाचं बक्षीस प्रथम गटातून म्हणजे लहान गटातून महेंद्र भाऊ यांना पण बक्षीस मिळालेलं आहे आणि सुनीताताई यांनी मिळवलं आहे. तर मी या या डोईफोडे परिवाराला, या संपूर्ण परिवाराला या ठिकाणी डोईफोडे यांनी प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलं आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि या डोईफोडे परिवाराला या ठिकाणी मी आमंत्रित हे बक्षीस या ठिकाणी आयुष्यमान विजयरावजी लोखंडे साहेब यांच्या हस्ते महेंद्र भाऊ यांना अंजुताई गुर्दे यांच्याकडून हे बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. मी सर्व पाहुणे मंडळींना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या बक्षिसांचं वितरण करावं. रोख रक्कम, मोमेंटो आणि प्रमाणपत्रच्या स्वरूपामध्ये हे बक्षीस या ठिकाणी देण्यात येत आहे. यानंतर काही प्रोत्साहनपर बक्षीस जीवक बौद्धविहार तर्फे प्रकाशित करण्यात आलेलं या ठिकाणी कुमारी कल्याणी प्रमोद मेश्राम, सोबतच राष्ट्रप्रेम महेंद्र डोईफोडे, अमोल राऊत या तिघांनाही आमंत्रित करतो. या तिघांनाही या ठिकाणी प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येत आहे. या तिघांनी या ठिकाणी यावं. तरी फोटो आणि कुमारी कृती अमोल राऊत यांनी या तिघांनी या ठिकाणी यावं. सोबतच पंकजभाऊ मेंढे साहेबांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस वितरणासाठी या ठिकाणी यायचं आहे. आणि मी सन्माननीय टाळ्या होऊ द्या. धम्मज्ञान स्पर्धेमध्ये यांनी मिळवलेलं जे यश आहे, एकूण 76 स्पर्धकामधून विशेष परिश्रमाने यांनी हे बक्षीस मिळवलेलं आहे. मध्ये या भाविकाने सुंदररित्या हे एकपात्री नाटक बोरगाव निस्ताने या ठिकाणी सादर केलं. नुसतं बुद्धिस्ट लोक त्या वेळेस उपस्थित नव्हते, तर गावातील प्रत्येक जण त्या ठिकाणी उपस्थित होता आणि प्रचंड टाळ्यांच्या गडगडाटमध्ये तिचं त्या ठिकाणी अभिनंदन करण्यात आलं. तिला स्टेजवरून आम्ही सन्मानित केलं. अशा भाविकाला या ठिकाणी सुद्धा सन्मानित करण्यात येणार आहे. मी भाविकाला या ठिकाणी आमंत्रित करतो. सोबतच या ठिकाणी आग्रहाचा माझा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. भाविकाला आपल्या उज्ज्वल आयुष्याकरता खूप खूप शुभेच्छा. मी रमाई बोलते या नाटकाच्या माध्यमातून एक वस्तुस्थिती त्यावेळची ठेवण्याचा तिनं एक प्रयत्न केला. आणि यासोबतच अनिलरावजी भगत यांच्याकडून भाविकाला शुभेच्छासह 1000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी देण्यात येत आहे. मी
इकडे नाव लिहिलेलं आहे कवाडे साहेब, इकडे नाव लिहिलेलं आहे, नाव लिहिलेलं आहे.
अनिलरावजी भगत
नाव लिहिलेलं आहे.
आयुष्याच्या शुभेच्छासह 1000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी या सुंदर एक पात्री नाट्याबद्दल या ठिकाणी देण्यात येत आहे. मी पाहुणे मंडळीला या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी भाविकाला या ठिकाणी शुभेच्छासह हे पॉकेट या ठिकाणी द्यावं. तिला खूप खूप शुभेच्छा प्रमाणपत्राच्या स्वरूपामध्ये. आणि धम्मज्ञान स्पर्धेमध्ये ज्या ज्या मुलांनी वतीने आम्हा सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी थांबवत आहे. आणि पुढील
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. हो हो विसरली कुकू कपाळी लावते टिकली. अरे पहाया देखणीन बोलाया मुकुली बारावी शिकले, पहाया देखणीन बोलाया मुकुली सोनमाई बारावी थकल्या, रीती रिवाज बाजारी विकल्या, आता जुन्या बाया थकल्या, रीती रिवाज बाजारी विकल्या. गंधर्व कलेन काय सांगू तुले, सार मातीत घातला मले, वाऱ्या दारून सार मातीत घातला मले. रे रे ना रे रे ना रे ना रे ना रे ना रे रे ना रे रे ना रे ना हर हर रे रे ना रे ना. सकाळ होते जवा, अहो सकाळ होते जवा, येते बोहारा घेऊन जवा. सकाळ होते जवा, येते बोहारा घेऊन जवा. काम धंद्याच पाहो, काम धंद्याचं पाहू का पोराकडं पाहू? साऱ्या गटाचे पैसे झाले, साऱ्या गटाचे पैसे झाले. या या बुवाऱ्या दारून सार मातीत घातलं मले. या या बुवाऱ्या दारून सार मातीत घातलं मले. रे रे ना रे रे ना रे ना रे ना रे ना रे रे ना रे रे ना रे ना हर हर रे रे ना रे ना. यायनं लावला एकट्याले सत्ता, यायनं लावला एकट्याले सत्ता, नाही लागला त्याचा पत्ता. यायनं लावला एकट्याले सत्ता, नाही लागला त्याचा पत्ता. मी कामावून येईन, मी कामावून येईन भामावून जाईन, मी कामावून येईन भामावून जाईन. यायनं डब्यातले पैसे नेले, यायनं डब्यातले पैसे नेले. या या बुवाऱ्या मटक्यानं सार मातीत घातलं मले. या या बुवाऱ्या मटक्यानं सार मातीत घातलं मले. रे रे ना रे. अरे सून सासू की सेवा करते मारू मारू पडे. रे रे ना रे रे ना रे ना रे ना रे ना रे रे ना रे रे ना रे ना हर हर रे रे ना रे ना. इकडची तिकडं प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गावामध्ये एक अशी व्यक्ती आहे. इकडची इकडं, इकडची तिकडं न तिकडची इकडं लावते बराबर, अरे लावते बराबर. यानं कोणाचं केलं नाही बरं, यानं कोणाचं केलं नाही बरं, याचं आयुष्य बरबाद झालं, त्याचं आयुष्य बरबाद झालं. रे रे ना रे ना रे रे ना रे ना रे रे ना रे रे ना रे ना हर हर रे रे ना रे ना. माईवाली साली मेंबर झाली, माईवाली साली मेंबर झाली, सरपंच झाली बायको. अरे माईवाली साली मेंबर झाली, सरपंच झाली बायको. ठसक्यात बोलते आणि ठसक्यात बोलते, दम मला भरते म्हणून म्हणते सुनून घे बायको. सांगा जगण्याले, सांगा जगण्याले किंमत हाय का? सांगा जगण्याले किंमत हाय का? आता सक्षम झाल्या बायका. सांगा जगण्याले किंमत हाय का? आता सरपंच झाल्या बायका, आता सरपंच झाल्या बायका. रे रे ना रे रे ना रे ना रे रे ना रे ना.
रे रे ना रे रे ना रे ना हर हर रे रे ना रे ना रे रे ना रे रे ना रे ना रे रे ना रे ना रे रे ना रे रे ना रे ना हर हर रे रे ना रे ना. अरे तुम्ही बी मोठं सरपंच होत, अरे तुम्ही बी मोठं सरपंच होत, झोकात होती गाडी. धोतर फाटलं, धोतर फाटलं. अरे तुम्ही बी मोठं सरपंच होत, झोकात होती गाडी. धोतर फाटलं, धोतर तुटलं, सावरत नव्हती गाडी. तरी म्हणे, तरी म्हणे माया ढोल ऐका, तरी म्हणे माया ढोल ऐका, आता सरपंच झाल्या बायका, आता सरपंच झाल्या बायका, आता सरपंच झाल्या बायका. रे रे ना रे रे ना रे ना रे रे ना रे ना रे रे ना रे रे ना रे ना हर हर रे रे ना रे ना. अरे सावित्रीची लेक मी नामी लेक, सावित्रीची लेक मी नामी लेक, बोलत नुसतं नाही. सावित्रीची लेक मी नामी लेक, बोलत नुसतं नाही. अरे झाड बी लावले, झाड बी लावले, रोड बी बांधले, काँग्रेसचे केले तर रस्ते, बघा बघा काँग्रेसचे केले तर रस्ते. तुमच्यापेक्षा ती, तुमच्यापेक्षा ती सक्षम नाही का? तुमच्यापेक्षा ती सक्षम नाही का? आता सरपंच होऊ द्या बायका, आता सरपंच होऊ द्या बायका. रे रे ना रे रे ना रे ना रे रे ना रे ना रे रे ना रे रे ना रे ना हर हर रे रे ना रे ना.